आज मी तुम्हाला ना अंड्याच्या दोन वेगळ्या वेगळ्या रेसिपी बनवून दाखवते.
दोन प्रकारचे ऑमलेट करण्यासाठी मी अर्धा टमाटा घेतलाय, एक लहान साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मिरची मी बारीक चिरून घेतली आहे, कोथिंबीर, मीठ, तेल, दोन अंडे आणि मसाले. सर्वात पहिले ऑमलेट करण्यासाठी मी अंडा फोडून घेते. आता अंड्यामध्ये मी टमाटा घालून घेते, कांदा घालून घेते, ह्यात मी आता मिरची घालून घेते आणि कोथिंबीर घालून घेते. ह्यात आता मी चवीनुसार मीठ घालून घेते घालून घेते लाल तिखट घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. ह्या सर्वांना मी एकत्र फेटून घेते. अंडा आपण आता चांगला फेटून घेतलाय. आता गॅसवर मी तवा गरम करायला ठेवते. गरम झालाय. आता ह्यात मी एक चमचाभर तेल घालून घेते. गॅस जो आहे मी मीडियमवर ठेवलेला आहे. तेलला मी सगळीकडे तव्यावर पसरवून घेतेय. आता आपण जो अंडा फेटून घेतलाय ते घालून घेते. सगळीकडे मी याला पसरवून घेतेय.
अंड्याला मी एका साईडनी दोन मिनिटापर्यंत एका साईडनी तळून घेते. गॅस जो आहे मी मीडियमवरच ठेवलेला आहे. अंड्याला मी पलटी मारून घेते. दुसऱ्या बाजूनी देखील मी दोन मिनिटापर्यंत चांगला याला तळून घेते. अंड्याचा पोळा आपला दोन्ही साईडनी दोन दोन मिनिटापर्यंत चांगला तळून झालेला आहे. आपला अंडा जो आहे खाण्यासाठी रेडी झाला. याला मी काढून घेते प्लेटवर. हाफ फ्राय अंडा करण्यासाठी मी तव्यावर तेल घालून घेतलंय. आता ह्यात मी अंडा सोडून घेते. गॅस जो आहे मी स्लोवर केलेला आहे. तवा गरम करण्यासाठी गॅस फास्टवर ठेवलेला, आता मी स्लोवर ठेवलाय. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेतेय, लाल तिखट घालून घेते, काळी मिरी पावडर घालून घेते. हाफ फ्राय अंड्याला मी तव्यावर पाच मिनिटापर्यंत चांगला तळून घेईल एका साईडनीच. गॅस जो आहे मी एकदम स्लोवर ठेवलेला आहे. आपला हाफ फ्राय अंडा आता रेडी झालेला आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. आता ह्याला मी तव्यावरनं काढून घेते. आपला ऑमलेट आणि हाफ फ्राय अंडा जो आहे खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता ह्याच्याबरोबर खाण्यासाठी मी ब्रेड गरम करून घेते तव्यावर. तव्यावर मी बटर घालून घेते. तव्यावर मी एक एक करून ब्रेड चांगलं शेकून घेते.
ब्रेडला मी दोन्ही साईडनी चांगलं लाल होईपर्यंत शेकून घेते. दोन्ही साईडनी ब्रेडना चांगलं तळून घेतलेलं आहे, शेकून घेतलेलं आहे लाल होईपर्यंत. आपला दोन प्रकारचे ऑमलेट आणि ब्रेड खा त्याच्याबरोबर खायला रेडी झालेला आहे. ही थाली तुम्ही पण करून बघा. झटपट अशी नाश्त्याची थाली रेडी झालेली आहे अंड्याची.
तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.